गोव्याला कुठेतरी तेव्हा हा मोपा एअरपोर्ट नव्हता दुसरा एअरपोर्ट होता दाबोली त्या एअरपोर्ट वर लँड झाल्यानंतर तिथे समोरच्या बाजूला एक पंधरा एक चांगलं हॉटेल होतं तिथे सगळ्या बैठका व्हायचे आमच्या सेनेच्या म्हणजे महाराष्ट्राच्या युवासेनेच्या बैठका आम्ही गोव्याला करायचो आणि त्या बैठका एवढं सुंदर व्हायचे की आम्हाला कोकणात यायची गरजच पडतो मग आम्ही पाहिलेला कोकण हा गोवा मधला कोकण होता कारण आमची सगळे युवासेनेचे पदाधिकारी तिथे येणार त्यावेळेस ती कॉफी सगळ्यांना माहितीच आहे कॉफीचा प्रकरण काय पण नंतर काय व्हायचं शेवटी मी आदरणीय शिंदे साहेबांचा सा। सच्चा कार्यकर्ता म्हणून कट्टर शिवसैनिक म्हणून काम करत होतो युवा सेनेची स्थापना झाली तेव्हापासून युवा सेनेचं सचिव म्हणून काम केलं आज युवा सेनेचा अध्यक्ष झालो आणि हे सगळं करत असताना त्यांना मी गोवायला सोडायचो आणि पुढे माझा प्रवास हो होता तो या मगच्या कोकणात करायचो कोकणात कुठला तालुका कुठे कुठल्या जिल्हा कुठे याचा काही अनुभव त्यांना नव्हता किंवा मलाही नव्हता पण फिरून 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 एकत्रित कोकण कसं आहे हे आम्हाला कळलं आणि मी तुम्हाला आज आभार यासाठी सुद्धा मानतो निलेशजी आपण एक वर्षापूर्वी ह्या सिंधुदुर्गात भेटलो होतो आणि त्यावेळेस सर्किट हाऊसला ती बैठक होती त्यावेळेस तुम्ही आलात भेटला त्यावेळेस तुम्ही आमदारही नव्हता आणि तुम्ही त्यावेळेस मला शब्द दिला होता की पूर्वेजी यापुढे तुम्ही जेव्हा जेव्हा कोकणात याल त्यावेळेस युवासेनेची ताकद काय आहे तुम्हाला दिसेल आणि अंतराबाद युवासेने पाहिजे हे मी या ठिकाणी सांग आपण सांगितलं शिवसेनेबद्दल की शिवसेनेमध्ये कसं काम केलं पाहिजे युवा सैनिकांचं काम काय असलं पाहिजे आदरणीय तेळी साहेबांना सांगितलं त्यांनी सांगितलं की आम्ही पाहिलेली सेना म्हणजे झेंडा लावणारी युवा सेना मोटरसायकल रॅली काढणारी युवासेना त्यांनी हेही सांगितलं की नोकरीपेक्षा उद्योग उद्योगाकडे आपण सगळ्यांनी युवकांनी जायला पाहिजे खरंय आपण युवकांनी जर उद्योग केला तर निश्चितपणे उद्याच जो महाराष्ट्र आहे हा अतिशय सुंदर महाराष्ट्र आपल्याला दिसाय आणि मी निलेशी आपल्याला सांगतो ह्यापूर्वी युवासेनेमध्ये आमची मुलं फक्त झेंडे लावत होते मोटरसायकलची रॅली काढत होते पण त्यांना कुठेही न्याय मिळत नव्हता आज मी हक्काने या ठिकाणी सांगतो आमच्या लंगुर्ल्याला आज पाच उमेदवार जे उभे आहेत ते युवा सैनिक आहेत ते फक्त आणि फक्त तुमच्या केसरकर साहेबांच्या झाले जो सन्मान शिवसैनिकांना मिळतो जो सन्मान महिला आघाडींना मिळतो तो सन्मान आज आम्हाला या ठिकाणी आमच्या युवा सैनिकांना मिळतोय त्यासाठी सुद्धा मी मनापासून तुमचे तुमच्या आम्हाला खरं तर संग्रहानी भाषण केलं पहिल्यांदा ऐकत सरलग मला ज्यावेळेस नियुक्त करायचं होतं त्यावेळेस मी त्याला म्हणावलं माझी काही हरकत नाहीये अरे निलेश दादाची एनओसी सी घेऊन ये तुमच्या दादाची काही हरकत नाहीये म्हणून फोनवर नाही म्हणजे असं फोन चालणार नाही मला दादांनी फोन केला एक मिनिटात तुला पत्र मिळेल तो ऑफिसच्या बाहेर गेला त्यावेळेस मला आठवतो काजू घेऊन आला माझ्या शाळेत दुसऱ्यांदा आला तर फोन करून चाललंय इतर म्हणून काजू घेऊ नये माझी काय बाकीची डिमांड असते तो दुसऱ्यांदा आला काजू घेऊन गेला का जो दिले तर त्याला त्यांचं युवासेनेचं आपण अध्यक्ष पदाचं पत्र दिलं दिलेश दादा मला सांगितलं त्याच्यावर विश्वास ठेवा एक चांगला कार्यकर्ता आहे आणि आजपर्यंत आपल्याला या ठिकाणी जी ताकद वाढवायची ती ताकद वाढवण्यासाठी सगळ्यांसारख्या कार्यकर्त्यांना जर आपण ताकद दिली तर निश्चितपणे अतिशय चांगलं काम युवासेनेच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी आज वेळू सुद्धा अतिशय चांगलं काम करतो हर्षद सुद्धा अतिशय चांगलं काम करतो मी आपल्याला एवढंच सांगतो की आपण जर एकत्रितपणे काम केलं तर नक्कीच शिवसेना पक्षाला याचा फायदा होणार खरं तर निलेशानाने एकाच इतकं जे वैभवशाली व्यक्तिमत्व होतं त्यांचं बॅकअप करून टाकलेलं त्यासाठी मला प्रश्न आधार कारण त्यांनी चॅलेस आम्ही या ठिकाणी युवासेना बांधण्यासाठी घ्यायचो नाही इथं सगळं ओके एका टेन्शन नाही तुम्ही ते येऊ नका असं नाही तसं नाही आणि कधीच मला इथे काम करून दिलं नाही पण आज तुम्ही आम्हाला हक्काने या ठिकाणी आदर आदर आले आज या ठिकाणी आम्हाला तुम्ही संधी देतात त्याबद्दल सुद्धा दिले की तुमचा मला कसं आदर नाही खरं तर दीपक केसरकर साहेबांबद्दल काय सांगू केसरकर साहेबांनी जितके युवा सैनिकांना सांभाळलं तितकं मला तरी वाटत नाही पूर्वी कुठल्या मंत्री आमचं आवडतं खाते तुमच्याकडे होत आणि मी केसरकर साहेबांना वारंवार त्रास द्यायचो साहेब हे विषय विद्यार्थ्यांचे हे प्रश्न आहे विद्यार्थ्यांचे ते प्रश्न केसरकर साहेब अतिशय त्यांच्या काम कोलमध्ये पूर्वेच तुम्ही बेफिकारा तुमचे जे काय विषय आहेत त्या निश्चितपणे सोडून देऊ असे केसरकर साहेबांनी आज परत आम्हाला सगळ्यांना युवा सैनिकांना मार्गदर्शन केलेलं आहे प्रसन्न सांगतो माझे सासरे आणि आदरणीय केसरकर साहेब हे एकत्र गृहराज्यमंत्री होते त्यांच्याकडे शहरी भाग होता साहेबांकडे ग्रामीण भाग होता आणि आपल्याला वाटतं सासरे नवीन नवीन लग्न झालं होतं एक विषय होता पोलीस स्टेशनचा आणि सासऱ्यांना सांगितलं असा असा विषय आहे माझ्या सासरे यांना स्ट्रिक्ट आपल्या आम्ही पाठ जेवढं स्ट्रिक्ट आहे स्वभाव खूप सरळ साधे व्यक्ती आहेत तर त्यांनी सांगितलं तुम्ही हे जे काम आहे हे केसरकर साहेबांचं मी केसरकर साहेबांकडे गेलो आणि ते काम त्यांनी माझं एका मिनिटात करून दिलं होतं हे काम होतं सैनिकांचं युवासैनिकांचं त्यावेळेस मी म्हणालो की ह्या व्यक्तीने कुठलाही विचार न करता आपले भविष्याचे जे शिवसैनिक आहेत त्या शिवसैनिकांचं काम म्हणून केसरकर साहेबांनी त्यावेळेस मदत केली आणि तो प्रसंग आधीही विसरू शकत माझं मुंबईमध्ये मी प्रो गोविंदा करतो दिलेशी हे दहीहंडीला इंटरनॅशनल स्वरूप पण दिलेलं आहे जे दहीहंडी आपण आपण बघता मुंबई ठाण्यामध्ये दहींडी आयोजित करतो त्या आम्ही दहिंडीला इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर केला आहे इंडोर स्टेडियम मध्ये करतो म्हणजे आज त्या दहीहंडी मध्ये पण आता आगे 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 ते झालेले त्या पहिल्या प्रो ओव्हिन मला दोन कोटी रुपये मदत ही आदरणीय केसरकर साहेबांनी केली होती त्यामुळे आज आम्हाला प्रो ओव्हिन ते शांत आहेत सगळे पण केसरकर साहेब ज्यावेळेस मदत करतात तर ते पूर्ण उतरून आपल्याला मदत करतात आणि युवकांना विशेष त्यांचा प्रेम आणि मी आपल्याला जसं सांगितलं की आता निलेश दादा आपले इतर युवा आमदार आहेत तर आता निलेश दादा सगळ्यांना साथ द्यायची आपण सगळे साथ देतच आहात पण निलेश दादांनी जर ताकद वाढली तर निश्चितपणे शिवसेना युवासेना महिला आघाडी या सगळ्यांची ताकद वाढेल आणि मी त्यांची कामाची स्टाईल पाहिली आधी आम्ही आधीपासून पाहतोय कारण मी एक किस्सा परत सांगतो एकदा असं झालेलं की आम्ही सावंतवाडीला एक आपली सभा होती आणि आमचे होतो आणि सर मी विषय काढला आता आदरणीय नारायण राणे साहेब आणि आदरणीय प्रताप सरनाईक साहेबांचे खूप जिवाळ्याचे संबंध ते त्या ठेवाही होते आणि आत्ताही आणि सहज आणि मी जरा क्लिअर बोलणारा व्यक्ती आहे जे काय असतं मी एकदम क्लिअर होतो कारण आपल्या मनात काय खोट नाही आणि मला काय कधी आवडलेलं नाही आपल्या वडिलांनी आपल्याला कधी शिकवलं नाही सावंतवाडीचा दादा किस्सा आहे दुपारची वेळ होती चार साडेचार येत असताना मी म्हणालो की ते एअरपोर्टच काहीतरी ते आपल्या इथे येणार झालं मग ते साहेब सी चा सा विषय काढलं मग सरच बोलता बोलता त्यांनी विषय काढला की अरे तू इथेच तुभा केलेस का कुठलं तरी इंटरनॅशनल डेस्टिनेशन होत तर मी असंच म्हणत बोलणार तिथे कशाला जायचं आपल्या कोकणात हे स्मार्किंग वगैरे एवढं सुंदर आपलं कोकण आहे आणि बोलता बोलता मी नये आपले लोक विरोध करतात पण साहेब या ठिकाणी विकास केलेला आहे हे त्यावेळेस आणि त्यावेळेस सांगितलं त्यानंतर पूर्वे सरनायकांचा पत्ता कट व्हायला जी सुरुवात झाली ते बरं झालं त्यावेळेस मी राणे साहेबांचं नाव घेतलं आज अध्यक्ष शिंदे साहेबांबरोबर सुद्धा तसंच काहीतरी झालं आदरणीय नारायण राणे साहेब इतकं चांगलं काम करत होते शिवसेना वाढवत होते बाळासाहेबांचा सगळ्यात विश्वास नारायण राणे साहेबांवर होता आणि तो विश्वास होता म्हणून नारायण राणे साहेबांना शिंदे साहेब आले शिंदे साहेबांनी शिवसेना वाढवली शिवसेना सगळीकडे पोहोचवली तर मन धन घेऊन शिवसेना वाढवण्यासाठी शिंदे साहेबांनी आता प्रयत्न केले साहेबांना सुद्धा संपवला आम्ही तर ठीक आहे आम्ही तर साधे कार्यकर्ते आहोत पण जो का करणार त्याला संपून टाका ही भूमिका होती पण आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे स्वतः एक कार्यकर्ते आहे म्हणून तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांना पुढे देण्यासाठी आमच्यासारख्या लोकांना कशी पुढे आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो हक्काने युवासेना वाढवण्यासाठी तुम्ही कामाला मागा काम करा मी सगळीकडे सांगतो मला अनेक ठिकाणी आमचे पक्षाचे ले काही नेते उपनेते फोन करून सांगतात अरे पूर्वेशी तुम्ही सगळीकडे जाता सांगता सांगताय की युवासेनेचा सुद्धा लोकांचा विचार करा मी त्यांना सांगतो युवा सैनिकांचा शंभर टक्के विचार करणारच आहे तुम्ही मला सांगता युवा सैनिकांना आता लोक कुठल्या वेळेस संधी देऊ मी सांगतो लोकसभाची निवडणूक झाली त्यावेळेस तुमची धावपळ करणारा युवा सैनिक होता विधानसभेची निवडणूक झाली त्यावेळेस तुमची धावपळ करण्यासाठी युवा सैनिक होता आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये तरी आमच्या युवा सैनिकांना संधी द्या हे ज्यावेळेस मी शिंदे साहेबांना सांगितलं शिंदे साहेबांनी सांगितलं पूर्वेच सुंदर ज्या ज्या युवा सैनिकांना संधी द्यायची त्या त्या युवा सैनिकांना हा एकनाथ संधी देणार असं सांगितलं आणि आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी युवा सेनेचा कुठला ना कुठला कार्यकर्ता हा येणाऱ्या निवडणुकीमध्ये उमेदवार आणि तो विजयी सुद्धा होता कारण भविष्यामध्ये आजची आपली जी युवासेना आहे ती भविष्याची आपली शिवसेना आणि शिंदे साहेबांचं भाद सा विशेष प्रेम आपल्या ह्या युवासेनेला आणि मी हक्कानं आज मुंबईत पोहोचल्यानंतर आदरणीय शिंदे साहेबांना मनापासून सांगणार आहे साहेब आज निलेश दादांनी आमचं दिल खुश करून टाकलेलं आहे अतिशय अडीच वर्षामध्ये माझ्या या कार्यकाळामध्ये मी पूर्वी पाहिलेलं हा कुडाळ आणि आज मी पाहतोय युवा सेनेची ताकद या कुडाळमध्ये त्याचं पूर्ण श्रेय मी आदरणीय निलेश दादांना देतो आणि निलेश दादांच्या पाठीशी आपण सगळे असेच उभे राहाल हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आदरणीय केसरकर साहेबांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये शिवसेना वाढवण्यासाठी आपण सगळे एकत्रित काम कराल हे सुद्धा या ठिकाणी सांगतो आणि माझ्या सर्व युवा सैनिकांचं पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो आणि विलेज दादा त्यांच्या भाषणात सांगितलं की माझ्या वडिलांनी कारण मी त्यांचं डिपार्टमेंटचं काही बघत नाही काय नाही कारण आपलं सिस्पल आहे पूर्वीचे बघत होते सगळं काही मास्तरी साहेब तुम्ही आमच्या केबिन असं माझ्या साहेबांनी विनंती केली हे दोनच वेळा मी त्यांच्या केबिन मध्ये गेलो काय नंतर मी कुठल्याही त्यांच्या केबिन मध्ये गेलो शेवटी मंत्री म्हणून त्यांचा जो अधिकार आहे त्यांनी तो काम केला पाहिजे आपलं त्यात काही घेणं देणं नसलं पाहिजे पण मी तुम्हाला निलेश सांगतो ज्यावेळेस तुम्ही पप्पांना भेटला माझ्या वडिलांच निलेश दादा विशेष प्रेम ते नेहमी मला सांगतात त्यांनी सांगितलं की त्याच्या सेकंड इनिंग मध्ये आज त्यांना धनुष्यमान मिळाला आमची एक इनिंग झालेली आहे महानगरपालिकेची त्यांना बोलला तर पुढची तुम्ही मला जेव्हा द्याल तेव्हा लढी पण ते मला अजून विपद करू नये तुला जरा सबर करना पडेल म्हणजे ठीक आहे सबर करते नाही की आम्ही तशी तेहतीस पण त्यांनी मला विशेष सांगितलं की निलेश बाबत की दहा वर्ष त्याला संधी मिळाली नाही पण त्यांनी हार मानली नाही आणि एका वाघासारखा आता संधी मिळाला तर वाघासारखा सुटलेला आहे खूप आदर आहे तुम्हाला माहिती आहे कारण खूप जिवायचे संबंध आहे पूर्वी मला एवढं ओपनली बोलता येत नव्हतं पण आज एवढं मन माझा हलका झालंय आदर शिंदे साहेबांचा सुद्धा खूप आदर आदरणीय राणेसाहेबांवर आहे आणि या संपूर्ण परिवारावर आहे आणि म्हणून आमच्या या दादा माझा मोठा भाऊ आहे अशा आमच्या मोठ्या भाऊला भावाला आपण नेहमी साथ द्या आणि ह्या पुढे एक दुसरं कोणाला एंट्री देऊ नका हे आज या ठिकाणी सांगतो आणि आम्ही सगळ्यांची गजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र